आम आदमी पक्षाचे अध्यक्ष व दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे खंदे समर्थक मानले जाणारे, थोर समाजसेवेचा वारसा लाभलेले समाजसेवक, जनसेवक, आम आदमी पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष अमर आमटे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. अमर आमटे यांच्या वाढदिवसानिमित्त दिवसभर विविध सामाजिक व आरोग्यदायी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये आरोग्य शिबिरांतर्गत वह्यांचं देखील वाटप करण्यात आलं. आरोग्य शिबिरांतर्गत परिसरातील नागरिकांनी विविध आरोग्यविषयक तपासण्यांचा लाभ घेतला. यशोधन येथील आणि I C U Domino's पिझ्झाच्या बाजूला असलेल्या लोकमान्य नगर परिसरातील रुग्णालयामध्ये हे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये ई सी जी, त्वचेचे विकार, बी पी, मूळव्याध, त्याचबरोबर गायनिक व इतर समस्या, सामान्य आरोग्य तपासणी करण्यात आली. तर संध्याकाळी सावरकर नगर येथील परिसरामध्ये अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ठाणे शहर जिल्हा सचिव अनिल सिंह, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष जावेदी सिद्दीकी, मुंब्रा प्रभाग अध्यक्ष सलमान लांजेकर, अध्यक्ष कळवा प्रभाग मुबारक अन्सारी, लोकमान्य प्रभाग अध्यक्ष रोशन म्हात्रे, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष अशरफ हुसेन, लक्ष्मी चिरागनगर प्रभाग अध्यक्ष लिंबाजी गाडे, मुंब्रा प्रभाग युवा अध्यक्ष मुंब्रा प्रभाग युवा अध्यक्ष सय्यद शाबीर अहमद, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष रमेश वर्मा, सोशल मीडिया प्रभारी जावेद पवार तसेच आमटे परिवार तसेच अमर आमटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे अभिष्ट चिंतन करण्याकरिता नवी मुंबई, मीरा भाईंदर तसेच ठाणे शहर जिल्ह्यातून आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ठाणेकर नागरिक, बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
अरे होऊन तर त्यांचं पहिलं काम, मग मी लावतो.
आम्ही कार्यक्रमात आहे, मी करतो फोन.
हॅपी बर्थडे.
दिवसानिमित्त काय संकल्प आपला?
अ, आज सहा ऑगस्ट अ, माझा वाढदिवस. ठाणे अ, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी या नात्याने अ, माझे समर्थक आणि माझे मित्रमंडळी आज या ठिकाणी अ, मला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. त्यांचे मनापासून मी अ, धन्यवाद देतो की खूप लांबून लांबून कल्याण, विरार, वसई, नवी मुंबई या ठिकाणाहून अ, सगळे आलेले आहेत. सोबतच अ, नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष दीनानाथ ठाकूर, संतोषभाऊ केदारे, आमचे वाल्मिक समाजचे मित्र आमच्यासोबत आहेत, बी जे पीचे ठाणे जिल्हा सचिव सोबत आहेत.
असे समस्त लोक आज या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत. तर आजच्या या माध्यमातून अशी संकल्पना आहे की आज या ठिकाणी कार्यकर्त्यांनी प्रण घेतलेला आहे की आमटे साहेबांचा पुढचा वाढदिवस हा अ, एक अ, सत्ताधाऱ्याबरोबर सत्तेमध्ये अ, साजरा करूया असं या ठिकाणी प्रण घेतलेलं आहे. आणि अ, आज अ, या ठिकाणी आम आदमी पार्टीचे ठाणे जिल्हा सचिव श्री अनिल श्रीराम सिंग आणि टीमने एक अ, अतिशय अ, सुंदर असं गाणं त्यांनी मला भेट दिलेलं आहे. त्यामध्ये अरविंद केजरीवालजींची कामं आणि अ, मी जी आतापर्यंत केलेली कामं आहे ती कामं त्यामध्ये त्यांनी अ, दाखवण्याचा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. तर याच अ, आजच्या दिवशी मी अशी संकल्पना स- आत्मसात करायचा एक प्रयत्न करतोय की आम आदमी पार्टीची सरकारमध्ये कशी भूमिका असेल हे आज आम्ही या ठिकाणी पण घेणार आहोत. अ, आज आमच्या वाढदिवसानिमित्त यशोधन हॉस्पिटल स- यशोधन नगरला या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर आपण अ, या ठिकाणी ब- समस्त कार्यकर्त्यांनी भरवला होता आणि अ, त्या ठिकाणी बऱ्याचशा अ, लोकांनी त्याचा लाभ सुद्धा घेतलेला आहे. आणि येत्या काळामध्ये अ, आज अ, जे सुविधा असतील ते आज आम्ही या ठिकाणी ठरवतोय आजच्या दिवशी की ठाणे महानगरपालिका अंतर्गत जेवढ्या समस्या आहे त्या कशा सोडवता येईल त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आज अ, प्रण घेतोय. आणि अ, आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की अ, एक अ, श्रद्धांजली सुद्धा मला आजच्या दिवशी अर्पण अ, करू नये पण करायचं आहे, कारण मुंब्र्यामध्ये अ, बायपासच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्या कारणाने, सिग्नल नसल्या कारणाने आणि झेब्रा क्रॉसिंग नसल्या कारणाने एका व्यक्तीचा ठिकाणी जीव गेला. त्याला मी अ, श्रद्धांजली आज अर्पण करतो या ठिकाणी. धन्यवाद.